आमदार इंद्रनील नाईक व नाईक घराण्याने आदिवासी समाजाकडे पाठ फिरवून दाखवला ठेंगा. आदिवासी गौरव दिनानिमित्त उपस्थित न राहून आदिवासी समाजाचा केला अपमान. या अपमानाची फेड आदिवासी समाज कशा प्रकारे करणार? दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण भारत देशात आदिवासी गौरव दिन हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे pusad शहरात सुद्धा आदिवासी गौरव दिन मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा केला. परंतु ज्या समाजाच्या भरोशावर प्रस्थापित नाईक घराण्याने इतके वर्ष आपली राजकीय पोळी शेकली, त्याच आदिवासी समाजाच्या गौरवदिनी एकही नाईक घराण्यातील आमदार, उपाध्यक्ष, समाजसेविका अथवा त्यांचे कार्यकर्ते यांनी कार्यक्रमास साधी भेट सुद्धा न देऊन आदिवासी समाजाचा अपमान केला आहे. एकीकडे आम्ही तुमच्या सोबत आहोत असे भासवून आदिवासी समाजाच्या मतांचा वापर करून दुसरीकडे आदिवासी गौरव दिनानिमित्त निघालेल्या भव्यदिव्य बाईक रॅलीमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये हेतुपुरस्पर गैरहजर राहणे म्हणजे कुठेतरी आदिवासी समाजाच्या मताची आता प्रस्थापित घराण्याला गरज राहिली नाही अशा कृतीतून दाखवून देणे असेच काहीसे बोलावे लागेल आणि तशा प्रकारची सध्या चर्चाही रंगली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून नाईक घराणे राजकारणात सक्रिय असून आताही ते अस्तित्वात आहे. परंतु pusad विभागाची स्थिती बघितली असता आजही आदिवासी खेड्यात, उदाहरण पाथरवाडी, चिरंगवाडी आणि बहुतांशी खेड्यात रस्ते नाही, सुख सुविधा नाही, आरोग्य सुविधा अभावी शेकडो आदिवासी बांधवांना वेळ परत्वे जीवही गमवावा लागला. आदिवासी समाज हा प्रस्थापित घराण्याचा गुलाम बनून राहावा म्हणून समाजास शिक्षणापासून वंचित ठेवले. जर आदिवासी समाज साक्षर झाला तर आपल्याला आपली राजकीय पोळी भाजता कशी येणार, अशी कुविचारधारा मनात ठेवून आदिवासी समाजाच्या विरोधात विकास कामे सुरू आहे. उदाहरण पाथरवाडी. आजही आदिवासी खेड्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. यास जबाबदार कोण? आपण आमदार निवडून देतो कशासाठी? समाजाच्या विकासासाठी. परंतु याच वर्चस्वधारी आमदारांनी pusad विधानसभा क्षेत्रात स्वतःचा आर्थिक स्वार्थ साध्य करण्याच्या नादात आदिवासी समाजाला पूर्णतः डावलण्याचे काम केले आणि अद्यापही करत आहे. म्हणूनच आजही pusad विभागातील आदिवासी समाज समोर जाऊ शकला नाही. परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि परिवर्तन होणे हे पुसदकरांच्या ध्यानीमनी रुजलेले आहे. आदिवासी गौरव दिनानिमित्त विशाल बाईक रॅली काढून आदिवासी समाजाने आपल्या ताकदीचा परिचय करून दिला. तसाच ताकदीचा परिचय पुसदच्या उन्नत विकासासाठी दाखवून देऊन येणाऱ्या विधानसभेसाठी परिवर्तन घडवून आणावे अशी भावना सुज्ञ पुसदकरांमार्फत व्यक्त केल्या जात आहे. आता बघू आदिवासी समाजाला डावलणे नाईक घराण्याला कितपत महाग पडेल हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतून दिसूनच येईल.